नमस्कार मंडळी, मी प्रतिभा नगरे, छत्रपती संभाजीनगरहून. ते श्री स्वामी समर्थ सर्वांना. तुम्हाला इंग्रजी बोलायची आहे का, पण भीती वाटते का? तुम्हाला परदेशात जायचं आहे, पण भाषा अडखळते का? इथे भाषा ही ओळख असते, पण आपण बोलत नाही म्हणून दुर्लक्ष होतो. तुम्हाला इंटरव्ह्यू द्यायचा आहे, पण मनात आत्मविश्वास नाही. मित्रांमध्ये बोलताना गप्प बसावं लागतं का? ते बोलताना हसतात, वाद घालतात आणि आपण फक्त मान हलवतो. तर आता थांबायचं नाही, आता शांत बसायचं नाही, आता संकोच करायचं नाही. आता स्वतःसाठी उभं राहायचं आहे. मध्ये येणारे कोण आहेत माहीत आहे का? महिला, गृहिणी, शिक्षक, अधिकारी, police, bank manager, principal, college विद्यार्थी आणि परदेशात जाण्याचे स्वप्न बघणारे सामान्य पण असामान्य मनाचे लोक. स्वप्न वेगवेगळे आहेत, पण अडथळा एकच आहे, इंग्रजी. पण मला सांगा, इंग्रजी ही फक्त भाषा आहे का? नाही. ती आमची ओळख आहे, ती आमचा आत्मविश्वास आहे, आमचं स्वप्न आहे, करणारी शक्ती आहे. आमच्या युगात इंग्रजी येणं म्हणजे नोकरी आणि यश याचं तिकीट मिळणं. स्पोकन इंग्लिश, इंटरव्ह्यू या गोष्टी इंग्रजीवर अवलंबून आहेत. आजच खूप कमी वेळ शिल्लक आहे. आईचं स्वप्न पूर्ण करायचं आहे, गावात, शहरात आणि शहरातून कोण आहे माहीत आहे का? मी प्रतिभा नगरे. माझं ध्येय आहे, प्रत्येक इंग्रजी बोललंच पाहिजे आत्मविश्वासाने. तुम्ही इंग्रजी ही फक्त भाषा नाही, ती तुमचं नाव आहे, ती तुमचं भविष्य आहे. इंग्रजी शिकली तर आत्मविश्वास आपोआप येतो. यश, नोकरी, मान, सन्मान यासाठी ही भाषा अत्यंत महत्त्वाची आहे. वेळ आली आहे स्वतःबद्दल विचार करण्याची, स्वतः बदलण्याची. तुमचं स्वप्न कोणत्याही कारणामुळे थांबवू नका. इंग्रजी शिकून जिंका. हो, तुम्ही शिकू तुम्ही जिंकू शकता, तुम्ही बोलू शकता, तुम्ही बद रोज वापरतील. इंग्रजी शिका. घरात, बाजारात, ऑफिसमध्ये, मित्रांमध्ये, मुलांसोबत, कुटुंबासमोर. आत्मविश्वास वा वाढवणं, इंग्रजी वाचणं, लेखणं आणि बोलणं या सर सगळ्या एकमेव ठिकाण स्पीकअप प्रो. विद्यार्था विद्यार्थ्यांसाठी स्पोकन क्लास, गृहिणीसाठी खास शिकवण्याची पद्धत, विदेशात काम करणार काम करायचं असेल तर त्यासाठी मार्गदर्शन. इंग्रजी फक्त भाषा नाही, ती तुमचं सोबत. मी आत्मविश्वास शिकवते, मी सन्मान शिकवते, मी विचार शिकवते. माझ्या क्लासमध्ये माझ्या क्लासमध्ये जे येतात ते घाबरलेले नसतात, ते बदलायला तयार असतात. माझं एकच स्वप्न आहे, गावातील प्रत्येक बाई, मुलगी, बहीण आत्मविश्वासाने इंग्रजी बोलू शकेल आणि तिला कोणी थांबवू शकणार नाही. तुम्ही शिकाल, तुमचं कुटुंब शिकेल, तुमचा समाज शिकेल आणि संधी तुमच्या पायाशी येतील. माझं नाव प्रतिभा नगरे, ठिकाण छत्रपती संभाजीनगर, उद्देश संपूर्ण महाराष्ट्राला आत्मविश्वास देणे.
तुम्हाला काय वाटतं, भीती संपली का? तर हो. स्पीकअप प्रोमध्ये इंग्रजी शिकवली जाते. फक्त क्लास नाही, ती क्रांती आहे. तर चला मग, संपर्क करा आजच, एक्क्याण्णव बारा एकतीस अकरा नव्याण्णव. स्पीकअप प्रो ऑनलाईन, ऑफलाईन classes उपलब्ध आहे. इंग्रजी ही फक्त भाषा नाही, ती तुमचा आवाज आहे. तर मग धन्यवाद.